सोलापूरचे सुपुत्र हुकूमचंद शहा यांनी लंडन ते भारत तब्बल वीस हजार किलोमीटरचा प्रवास करीत पस्तीस दिवसांनी सोलापुरात दाखल झाले आहेत.
सोलापूरचे सुपुत्र हुकूमचंद शहा यांनी लंडन ते भारत असा तब्बल वीस हजार किलोमीटरचा अखंड प्रवास फक्त पस्तीस दिवसांत चार चाकी गाडीने पूर्ण केला. ते सोलापुरात दाखल होताच सोलापूरकरांनी त्यांचे जल्लोषात स्वागत करून सन्मान केला. हुकूमचंद शहा यांनी मित्र अभिजित पाटील यांच्यासोबत हा प्रवास केला. लहान मुलांमधील स्वप्नमग्नता या विकाराविषयी जागरूकता निर्माण करणे हा या प्रवासामागचा मुख्य उद्देश होता. लंडन स्थित नॅशनल ऑटिस्टिक सोसायटीच्या माध्यमातून ते या विषयावर जनजागृती कार्य करत आहेत. लंडनहून प्रवासाला सुरुवात करून त्यांनी France, Belgium, Netherland, Germany, Austria, Hungary, Serbia, Turkey, Georgia, Russian, Uzbekistan, चीन, नेपाळ अशा एकोणीस देशांच्या वीस सीमा पार केल्या. या प्रवासादरम्यान त्यांनी तब्बल वीस हजार किलोमीटर अंतर कापले आणि पस्तीस दिवसांच्या खडतर प्रवासानंतर सोलापुरात दाखल झाले. हुकूमचंद शहा म्हणाले की हा प्रवास खडतर होता. पस्तीस दिवसात एकोणीस देशातून गाडी चालवणे ही मोठी परीक्षा होती. मात्र लहान मुलांमधील स्वप्नमग्नतेवर जनजागृती करण्याचा हेतूच आम्हाला या प्रवासासाठी प्रेरणा देणारा ठरला. याबाबत अधिक माहिती हुकूमचंद शहा यांनी दिली.
अ, हा प्रवास ॲडव्हेंचरस होता आणि ह्या प्रवासातून आम्हाला एक अ, सामाजिक योगदान सुद्धा द्यायचं होतं ऑटिझम मुलांसाठी. आणि हा टोटल प्रवास एकोणीस देशांचा, वीस हजार किलोमीटरचा आणि पस्तीस दिवसांचा प्रवास होता. भरपूर चॅलेंजेस आले. अम, अ, भरपूर कस्टम्स ऑफिस, प्रत्येक बॉर्डरवर आम्हाला भरपूर चेकिंग आणि वेटिंग व्हायचं. पण ह्या ओव्हरऑल प्रवासातून आम्ही एक शिकलं की बाबा अ, की आपण एक नियोजनपूर्वक कुठलंही साध कार्य घेतलं तर त्याला तुम्ही डेडिकेशन दिलं तर तुम्ही नक्की हे कार्य साध्य करू शकता. आणि ह्यातून आम्हाला एक डेफिनेटली एक आयुष्यभराचं शिकवण, एवढ्या सग सगळ्या कल्चर्सचं, लोकांशी भेटलेलं, वेगवेगळे फूड जे आम्ही हे केले, हे सगळं एक नवीन लर्निंग आहे. आणि ह्याच्यातून मला अभिमान आहे की ह्या पूर्ण सगळ्यांसाठी हे प्रेरणादायी अ, सफर झाली.